मालवण हे पर्यटनाचे केंद्रबिंदू आहे. इथले समुद्रकिनारे पर्यटकांना भुरळ घालत असतात. मालवणातील याच समुद्र किनाऱ्यावर एक पाहुणा आलाय. हा पाहुणा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून सायबेरियातून हजारो किलोमीटरचा प्रवास करीत आलेला मोठा जलरंक नावाचा पक्षी आहे. पाहूया. विदेशातून आलेला हा पाहुणा मोठा जलरंक नावाचा पक्षी आहे. आचरा येथील पक्षीमित्र डॉक्टर श्रीकृष्ण मगदूम यांनी त्यांच्या कॅमेऱ्यातून याचं छायाचित्र टिपलंय. यावेळी त्यांना ओमकार गावकर आणि प्रज्ञा गावकर यांचंही सहकार्य लाभलं. या पक्षाचं इंग्रजी नाव ग्रेट not असं आहे. हिवाळ्याच्या सुरुवातीला हजारो किलोमीटरचा प्रवास करून हे पक्षी सायबेरियातून दक्षिण आशियात येतात. मध्यम आकार असणाऱ्या या पक्षाची चोच गडद तपकिरी काळपट रंगाची असते. हा पक्षी पांढरट करड्या रंगाचा असून त्याचे पाय पिवळसर तपकिरी रंगाचे असतात. हिवाळ्यादरम्यान दक्षिण भारतातील किनारपट्टी भागातील समुद्रकिनारे आणि चिखलठाणांवर खाद्य मिळवण्यासाठी चोचीने रेती आणि चिखल निवडताना ते आपल्याला दिसू शकतात. क्वचित प्रसंगी समुद्र किनाऱ्यालगत असणाऱ्या सपाट खडकाळ भागांवरही ते आढळून येतात. छोटे किडे आणि आकाराने छोटे, अंगावर कवच असणारे प्राणी हे यांचं मुख्य खाद्य आहे. गेल्या काही वर्षांपासून या पक्ष्यांची संख्या झपाट्याने कमी होते. त्यामुळे International Union for Conservation of Nature या संस्थेनं या पक्षाचा समावेश संकटग्रस्त प्रजातींच्या यादीत केलाय. प्रदूषण आणि अधिवासाचा ऱ्हास ही या पक्ष्यांची संख्या कमी होण्यामागची प्रमुख कारणे आहेत. गेल्या चार पाच दिवसांपासून हा पक्षी मालवणमधील रॉक गार्डन परिसरात वास्तव्यास आहे.